नालासोपारामध्ये आज दोन पक्षांमध्ये राडा झाल्याचं पाहायला मिळालं. नालासोपारा पश्चिमेच्या पाटणकर पार्क या परिसरामध्ये एका कार्यक्रमानिमित्त बहुजन विकास आघाडी आणि भारतीय जनता पार्टी या दोन पक्षांमध्ये बॅनरबाजी आणि झेंड्यांवरून राडा झाल्याचं पाहायला मिळालं. गेल्या काही दिवसांपासून भारत संकल्प यात्रेची सुरुवात ही जागोजागी झालेली आहे. प्रत्येक परिसरामध्ये लोकांपर्यंत लोकप्रतिनिधींनी एकत्रित येऊन नागरिकांपर्यंत विविध योजनांची माहिती पोचवावी यासाठी प्रशासन सक्रिय झालेलं आहे. तसंच असे आदेशही देण्यात आलेले आहेत. या संपूर्ण कार्यक्रमामध्ये वसई विरार महानगरपालिकेतर्फे जे कार्यक्रम राबवण्यात आले होते त्यामध्ये फक्त आणि फक्त प्रशासनाची झेंडेबाजी, प्रशासनाचीच माहिती आणि बॅनरबाजी असावी असा नियम असताना बहुजन विकास आघाडीने या ठिकाणी बॅनरबाजी केल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी आपले बॅनर आणि झेंडे लावण्यास सुरुवात केली आणि या संपूर्ण प्रकारानंतर या ठिकाणी एक राडा झाल्याचं पाहायला मिळालं. काही वेळानंतर दोन्ही पक्षांचे झेंडे काढण्यात आले, परंतु या संपूर्ण राड्यामध्ये आता बहुजन विकास आघाडी आणि भारतीय जनता पार्टी हे निवडणुकांमध्ये कुठेतरी समोरासमोर असणार का आणि जर ते असतील तर काय चित्र निर्माण होईल असा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिला आहे.
कोण करणार? मोदीजी प्रधानमंत्रीचा कार्यक्रम आहे साहेब. परत सांगतो तुम्हाला. नाही, नाही, पहिला बॅनर काढा, मोदीजीचे फोटो लाव साहेब, लाव मोदीचे फोटो साहेब.
लावा ना तुम्ही बॅनर.
पहिला बॅनर कोण लावला? तुमचे महापालिकेचे ऑफिसर लावला नाही.
नाही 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 नाही, नाही लावलं.
तुम्ही चापलुसी करणार का साहेब? मग तुम्ही चापलुसी करणार का?
जायचं काय विषय नाही.
तुम्ही चापलुसी करणार का?
मग
हा, मग तुम्ही त्यांच्या पैसे मला नाही नाही
हे काढ आणि ते येऊन बस, आम्ही काय बोलतो का
नाही नाही नाही.
मग आम्ही काढतो ना आमचे बॅनर ते लांब आहे ते तुम्ही लावा, लावा ना, कोणी बंद केलं?
काढा, मग आम्ही बघू काय करायचं.
झंडे कोई छुआ बहुत बुरा होगा साहब, पहले बोलता हूँ.
ते साहेब येतात ना.
नाही साहेब, एकदम झंडे कोई छुआ तो बहुत बुरा होगा.
काय होत नाही रे.
मग काढा, तुम्ही काढा ना बॅनर.
काढतो ना मी.
काढा, दाखवतो काय करतो मी.
हो, करू ना.
काढा.
काय जीव जाईल एवढंच जाईल ना, जीव जाईल एवढंच.
सर्वात जगातील सर्वात मोठा पक्ष आहे साहेब तुम्ही.
तू काय करणार तुम्हाला? आमच्या ऑफिसच्या ह्याच्यावर लावलंय.
नाही नाही नाही, मग तुम्ही बॅनर काय बहुजनचे काय करता तुम्ही का?
अरे बहुजन लांब आहे ना, तू लांब लाव ना तिकडे.
नाही नाही, लांब कुठे आहे? समोर आहे साहेब.
100 मीटरच्या बाहेर लावा.
मग काढा ना, आम्हाला काय अडचण आहे?
तू हा जो काही आहे ना,
नाही नाही नाही.
माईक कोणाचा आहे? तुमचा आहे का आमचा आहे?
तुमचं आहे.
मग आमचा आम्ही करू, तुम्ही कशाला आम्ही करू ना.
म्हणजे महानगरपालिकेचा आहे. करा ना मग. तुम्ही अनाउन्समेंट कशाला ठेवलंय?
चालू आहे ना काम?
माईक कशासाठी आहे?
चालू आहे का?
अनाउन्समेंट तुम्ही करायचं इथे.
आम्ही करू.
लोकांना कळलं पाहिजे.
कळणार ना.
हे का त्रास का तुम्हाला होतोय?
होतोय ना.
कसला त्रास होतोय?
तो बोलतोय, तो नाव घेतो का पक्षाचा? तो बोलतोय ना.
आम्ही करू ना पण.
अरे लोकांना कळू दे ना.
हो, आम्ही आहोत ना.
करा, तिथे उभे राहा.
आम्ही करू ना.
ज्याला त्रास होतोय लोकांना कळवा कशासाठी आहे.
लोक आलेत ना. आम्ही लोक आम्ही कळवलंय.
आणि काय कळवलं ते आम्हाला माहित आहे. महानगरपालिकेने तुम्ही प्रत्येक सोसायटीला पत्र द्यायला पाहिजे होतं, सोसायटीच्या लोकांना उतरवायला पाहिजे होतं.
नाही साहेब, आघाडीचे कार्यकर्ते नाही.
अरे बाबा,
पत्र नाही दिलं.
आहे.
ऑफिसर जायचं मग तुम्ही कशा
केंद्र सरकारच्या कार्यक्रमात सगळ्या जनतेसाठी कार्यक्रम आहे, मोजक्या लोकांसाठी नाही आहे.
प्रेशरला आले? अजिबात प्रेशर बिशर काय नाही.
तुमच्या तोंडावर बोलताय तुम्ही.
बॅनर काढा, नंतर मी झेंडे काढतो.